प्रमाणे याही वर्षी भैरवनाथ महाराजांच्या यात्रेच्या निमित्तानं सर्व आलेले सर्व भाविक, गाडा शौकीन, गाडा मालक, गाडा चालक सर्वजण या ठिकाणी आपण उपस्थित राहिला. या ठिकाणी माहिती मधल्या काही काळामध्ये हे गाडी बंद झाले होते, तोपर्यंत शरदराव आमचा गाडा कायम या ठिकाणी या घाटाच्या धावपट्टीवर कायम पळत राहिला. तीन चार पिढ्यांचा आमचा हा गाडाचा शौक सध्या बंद जरी असला तरी भविष्यात आम्ही चालू करणार आहे, कारण हे सगळी पाहिल्यानंतर तुमची सगळ्यांची उर्मी पाहिल्यानंतर आम्हाला शंभर टक्के आम्हाला पण उर्मी तयार झाली की आपल्याला या घाटामध्ये गाडा पळवला पाहिजे. रामदास शेठ कायम घड्याळाचं धरायचं काम आपण केलं. मला नेहमी या लोकांचं आश्चर्य वाटतं, मधुअण्णा जाधव असेल, बाळासाहेब टेमगिरे असेल, ही सर्व जी अनुसर मंडळी यांना ऊर्जा कुठून येते हे आम्हाला अजूनपर्यंत कधी कळालं नाही. सकाळी माईक एकदा हातात घेतल्यानंतर संपूर्ण असणाऱ्या लोकांचा हुरूप वाढवायचं काम, गाडा मालकांचं हुरूप वाढवायचं काम आणि गाडा मालकांना मालकांच्या पाठीमागं गाड्यामागं पडणाऱ्या सर्व असणाऱ्या ग्रामस्थांचं सर्व गाडी शौकीनांना हुरूप आणण्याचं काम ही सर्व मंडळी करतात, त्यांना सुद्धा धन्यवाद दिले पाहिजे. आणि मी नेहमी सांगत आलोय, राजकारण आणि बैलगाडीच्या शर्यतीमध्ये काही फरक नाही, कारण ना शरद आता याला आठवण झाली शरद आमदारांना, मी नेहमी म्हणतो गाडा सोडायला अख्खं गाव असते, धरायला घरचे जातात. राजकारणात तुम्ही आम्हाला सोडून दिलं काय, शेवटी आम्हाला हे जे आपले जीवानी भावाचे लोक असतात तीच आपल्या बरोबर असतात. आता या ठिकाणी आपण आलो त्या रस्त्याला पाच कोटी रुपये खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी दिले. चांगल्या पद्धतीने विकासाच्या दृष्टिकोनातून काय ते आपल्या बरोबर राहिले. त्या बैलगाड्याच्या शर्यती बंद झाल्यानंतर संसदेमध्ये आवाज उठवायचं काम त्यांनी केलं. संसदेची भाषणं आपण सर्वांनी ऐकली असतील, तर ते संसदेतली भाषणं करून ते थांबले नाही, तर त्याच्यासाठी असणारा आवश्यक पाठपुरावा त्यांनी केला. आणि या सर्व गाडी चालू झाल्यानंतर त्याचं सगळं श्रेय त्यांनी या आपल्या असणाऱ्या गाडा मालकांना दिलं, गाडा शौकीनांना दिलं आणि गाडा पळवणारे बैल सांभाळणाऱ्या मा-, मालकांना दिलं. त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि या यात्रेच्या निमित्तानं आपल्याला सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.